नाशिक बसवंत पिंपळगाव येथील शेतीनिष्ठ शेतकरी प्रमोद महाले आपल्या 5 एकर शेतीमध्ये आधुनिक पद्धतीनं विविध प्रकारचा भाजीपाला पिकवतात. काही वेळा त्यांना भाजीपाला कवडीमोल भावानं विकावा लागतो, तर काही वेळा रस्त्यावर फेकून देण्याची वेळ देखील येते. अशा प्रसंगी केलेले कष्ट, भाजीपाला वाहतुकीचा खर्च आणि उत्पादन खर्चही निघत नसल्यानं प्रमोद महाले यांनी पर्यायी व्यवस्था म्हणून आपल्या शेतात भाजीपाला प्रक्रिया अर्थात निर्जलीकरण करण्यास सुरुवात केली. यासाठी त्यांनी आपल्या शेतात सोलर टनेल ड्रायरची उभारणी केली. या माध्यमातून नाशवंत भाजीपाल्यातील पाण्याचा अंश कमी करून टिकवण क्षमतेचा कालावधी 5 ते 6 महिन्यांपर्यंत वाढवून त्याचं योग्य मूल्यवर्धन ते करतात. यासाठी प्रथम कांदे, टोमॅटो, शेवग्याचा पाला आणि इतर फळे स्वच्छ धुवून त्याचे बारीक काप केले जातात. त्यानंतर सोलर ड्रायरच्या माध्यमातून फळे व भाजीपाल्याचे उच्च गुणवत्तायुक्त निर्जलीकरण करण्यात येते. तयार झालेले उत्पादन सीलबंद पिशवी हवाबंद पद्धतीनं पॅक केले जाते आणि योग्य वेळी बाजारपेठेत भाव असेल तेव्हा त्याची ते विक्री करतात. विशेष म्हणजे कांदा आणि शेवग्याच्या पाल्यापासून तयार झालेल्या पावडरला बाजारात विशेष मागणी आहे. आज प्रमोद महाले एक यशस्वी व्यावसायिक बनत अनेकांना रोजगार देखील ते देतात. तर प्रमोद महाले यांचा स्टार्टअप तुम्हाला कसा वाटला? कमेंटद्वारे नक्की कळवा.